चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. महत्वाची आणि आनंदाची बातमी सगळ्या महिलांसाठी आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. 16/1/2025 आजचीच आहे. नेमकी काय आहे तर पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे याच्यासाठी आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आता जाहीर केलंय की कोणत्या दिवशी महिलांना पैसे आम्ही जमा करणार. प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2025 या दिवसाच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होणार आहेत असं त्या ठिकाणी राज्याच्या मंत्री महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. परंतु लक्षात असू द्या, अर्जाची पडताळणी सुरू आहे. लाखो महिला इथून बाद होणार आहेत. 7वा हप्ता जसा तुम्हाला सरसकट सगळ्यांना 6वा हप्ता मिळालाय, काहींना मिळाला नाहीये, परंतु जास्तीत जास्त महिलांना 6वा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. मग आता ही अर्ज पडताळणीची प्रक्रिया आहे ती सुरू राहणार आहे. नवीन अर्थसंकल्प, नवीन GR या लाडक्या बहिणीचा 2100 रुपयाचा येत नाही तोपर्यंत ही अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू राहणार आहे. त्याच्यात ज्या ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या सगळ्या महिलांना अपात्र केलं जाणार आहे आणि ज्या महिला पात्र असतील त्यात सर्वात महत्वाचं स्पेशल म्हणजे पिवळं रेशन कार्ड ज्या ज्या महिलांकडे आहे आणि केशरी अशा सगळ्या महिला शक्यतो या योजनेमध्ये पात्र होणार आहेत. त्या कुठल्याही प्रकारे अपात्र होणार नाहीयेत. त्यांना जसे 1500 आले तसे 2100 रुपये सुद्धा प्रति महिन्यानुसार तुमच्या खात्यात येणार आहे. आणि एप्रिल पासून लाडक्या बहिणीला अजून एक गुड न्यूज आहे की एप्रिल महिना सुरू झाला की तुम्हाला जसे आता 1500 रुपये मिळतात तसे 2100 रुपये प्रति महिन्यानुसार तुमच्या खात्यात राहिलेले जे काही पैसे ते पैसे जमा होतील. ही सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. गॅस सबसिडी सुद्धा पात्र लाडक्या बहिणीच्याच खात्यात जमा होणार आहे. आणि 20 लाख घरकुल संदर्भात यादी जाहीर झालेली आहे. ग्रामपंचायत निहाय सगळ्यांच्या याद्या जाहीर झाल्या. तुम्ही तुमच्या जवळच्या कोणी भरला असेल फॉर्म घरकुलासाठी तर चेक करा. प्रत्येक ग्रामपंचायती आणि ह्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. तुमचं नाव आहे का, त्याच्यात काही त्रुटी आहे का, ठीक आहे, ते सुद्धा बघून घ्या. कारण सरकारने खूप महत्वाची अपडेट या लाडक्या बहिणीसाठी दिलेली आहे. तुमच्या सर्वांच्या कमेंट घेतोय, थोडा वेळ वाट बघा, ठीक आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील सगळे कमेंटच्या माध्यमातून मांडा. काही महिलांना एकूण 6 हप्ते मिळाले, परंतु आता त्यांनी स्टेटस चेक केलंय तर त्यांना प्रोव्हिजनली रिजेक्टेड दाखवलेलं आहे. आता मग प्रोव्हिजनली रिजेक्टेड म्हणजे काय ते पण सांगतो. आणि ज्या महिलांचा आता काही महिलांना आज SMS आलाय की फॉर्म अप्रूव्हल झालाय, काही महिलांच्या खात्यात सबसिडीचे पैसे जमा झालेत आज 300 रुपये.
तर ते जे 300 रुपये जमा झाले हे तुम्हाला लाडक्या बहिणीचे नाही मिळाले, तर ते सबसिडी हा शब्द प्रयोग आहे. तुम्हाला आपली मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, उज्ज्वला योजना आणि लाडकी बहीण योजना, तुम्ही केवळ लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला तर बाकी दोन योजनेचा फॉर्म भरायची तुम्हाला आवश्यकता नाहीये. तर ते गॅसचे पैसे तुमच्या खात्यात आज 300 रुपये जमा झालेले आहेत. चेक करून घ्या एकदा सगळे. हा, सगळ्या महिलांनी चेक करा एकदा पटकन दिवशी पैसे जमा झालेले आहेत का, कशाचे, गॅसचे पैसे, त्याचा मेसेज आलाय तुम्हाला. ठीक आहे, चला पुढचं घेऊया. बघा पुढचं काय, जानेवारीचा हप्ता 26 तारखेपर्यंत दिला जाणार आहे असं कोण म्हणतंय, तर मंत्री म्हणताय. आपल्या महिला बालविकास मंत्री, महिला बाल कल्याण मंत्री जे आहेत आदिती तटकरे, ते म्हणतात. बघा इथं मंत्री आदिती तटकरे यांची माहिती, इथे काय लोगो होता आपण खोडून टाकला तो. जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत दिला जाणार आहे. 26 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात तो जमा होणार आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचा पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का. अनेक महिला आहेत त्यांना मिळतील, अनेक महिला आहेत ज्यांना मिळणार नाही. चला तुमच्या आता सर्वांच्या कमेंट घेतो. चला हाय म्हणतो मी. 26 जानेवारी स्वप्नाली कांबळे 26 जानेवारीला मिळतील, त्याच्या अगोदर मिळतील. सर नोव्हेंबरमध्ये फॉर्म भरला आहे तरी फॉर्म अप्रूव्हल झाला नाही, पेंडिंग दाखवत आहे. कोणी जयसिंग राठोड दादा, भरपूर महिला आहे, तुम्ही जर पाहिलं असेल वेबसाईटला जर गेला असताना तर अजून साधारणतः एक 5,20,000 प्लस मध्ये महिला आहेत ज्यांचे फॉर्म पेंडिंग झाले. पण आज काही महिलांना अप्रूव्हलचा मेसेज आलाय. आज काही महिलांना जे काही गॅसची सबसिडी आहे 300 रुपयापर्यंत काही महिलांच्या खात्यात जमा झाली, ती सुद्धा बघून घ्या. बघा अरुणा आहेत भाटिया 9,000 आले, ताई राहिलेले 1,500 बी येतील ना, 1,500. चला भीमराज मोरे करेक्ट 26 तारखेला आधी ताई तटकरेंनी स्पष्ट केलंय की 26 जानेवारीला तुमचा 7वा हप्ता तो मिळणार आहे. आता 7वा 1500च मिळणार आहे, परंतु 3,000 ज्या महिलांना 6वा नाही मिळाला त्यांना 3,000 जमा होणार आहे, सगळ्यांना नाही जमा होणार.
उज्ज्वला योजनासह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याचे सुद्धा वर्षाला 3 गॅस तुम्हाला मिळणार आहे. त्याचं तुम्ही काय काळजी करू नका, कोणी काय म्हणत असतं डीबीटीच्या मार्फत जसे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले तसे डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यात ते पैसे जमा होणार. त्याची अट एकच आहे की जे गॅस कनेक्शन आहे हे महिलांच्या नावावर असावं, ही त्यात महत्वाची काय अट आहे. हा, आणि जर महिलांच्या नावावर नसेल तर मग सांगतात सगळ्या. रुपालीताई चेक करा ना, आता स्वतः राज्याच्या मंत्री ज्या खात्या महिला बालविकास खातं आहे, हे खातं तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवतं, त्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे आहेत, त्यांनी स्वतः माहिती दिली 26 जानेवारी पर्यंत आम्ही 7वा हप्ता जमा करू. 26 जानेवारी पर्यंत, 26 जानेवारी नाही त्याच्या अगोदर मिळतील तुम्हाला. राजेश पवार सगळे सगळे जेवून जातात सगळ्यांच्या नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा आदिती तटकरेंनी अजून काही स्पष्ट नाही केलं, परंतु वेबसाईट सुरू झाले नवीन फॉर्म, एकदा त्याचं तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या, चेक करून घ्या एकदा सगळ्यांनी. हा ठीक आहे. बघा, काही गॅस एजन्सीवाले गॅस महिलांच्या नावावर करतात आणि काही एजन्सीवाले उडवाउडीची उत्तर देतात, होत नाहीये, करत नाहीये, आता होत नाही महिलांच्या नावावर असं म्हणतात. काही एजन्सीवाले करतात. 26 जानेवारीचा बघा, जानेवारी हप्ता तुम्हाला 26 तारखेपर्यंत मिळणार. राज्याच्या मंत्री आहेत बघा, इथं जी 24 तासला आहे, साम टीव्हीला आहे, TV9 ला आहे, सगळीकडे बातमी आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यात पैसे ते जमा होणार आहे, सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार. अन्नपूर्णाचे सुद्धा सिराज खान आज अन्नपूर्णाचे सुद्धा उज्ज्वला योजना आणि लाडक्या बहिणी या तिन्ही एकत्र आहेत. तुम्ही उज्ज्वलाचा नसेल भरला, अन्नपूर्णाचा नसेल भरला आणि लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला असेल तर त्या एकाच फॉर्मवर तुम्हाला दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. 26 जानेवारीला म्हटलंय, याचा अर्थ तुम्हाला तो 20 जानेवारी पासून जो हप्ता आहे तो मिळेल. 20 जानेवारी ते 26 जानेवारीच्या पर्यंत किंवा 26 जानेवारीला सुद्धा मिळेल सगळ्यांना. काही महिलांना 1500 रुपये मिळतील, काही महिलांना 3000 रुपये मिळतील. हा, सगळ्यांना, सगळ्या महिलांना. आणि नारी शक्ती ऍप सध्या अजिबात चालत नाही, ते नारी शक्ती ऍप चालतच नाहीये, खूप त्याला हे झालेलं आहे. आणि तुम्ही तो 181 नंबर आहे, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर 181 जो नंबर आहे त्या 181 नंबरला सर्वांनी एकदा कॉल करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तिथं मांडा. 181 जो नंबर आहे त्या नंबरला सगळ्यांनी एकदा प्रश्न मांडा. ते प्रश्न मांडल्यानंतर तुमचे काय असेल तर 181 नंबर आहे, टोल फ्री नंबर आहे 181. बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा. काही ते नंबर दाखवतो तुम्हाला मी.
181 हा जो नंबर आहे या नंबरला कॉन्टॅक्ट करा. लाडक्या बहिणीसाठी हा तक्रारीसाठी नंबर आहे. तुमची तक्रार काय आहे, तुम्हाला हप्ता मिळाला नाही, फॉर्म पेंडिंग आहे, नेमकी काय जी काय तुमची तक्रार असेल तिथं नक्की करा. 2 कोटी 63 लाख महिलांनी फॉर्म भरले होते, 2 कोटी 47 लाख महिलांचे पात्र झालेले आहेत. जे फॉर्म रिजेक्ट झाले असतील, अजून त्या ठिकाणी काही कारणामुळे फॉर्म अपात्र केले असतील, त्यांना सुद्धा नवीन संधी दिली जाणार आहे. त्यामुळे तुमचा जो हप्ता आहे सगळ्या लाडक्या बहिणीला 26 जानेवारीच्या अगोदर 20 जानेवारीपासून 20 जानेवारी ज्या महिलांना 7वा मिळाला नाहीये त्यांना 1500 रुपये मिळतील. ज्यांना 6वा नाही मिळाला तर दोन्ही 6वा आणि 7वा एकत्रित मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. ऑक्टोबर मध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला असेल, ऑक्टोबर महिना अप्रूव्हल आहे किंवा पेंडिंग आहे तो अप्रूव्हल होईल तर तुम्हाला 6000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी जे 20 जानेवारी पर्यंत म्हणजे 20 जानेवारी ते 26 जानेवारी या 6 दिवसात सगळ्या महिलांच्या खात्यात राहिलेले जे काही पैसे ते जमा होतील. एकदा चेक करून घ्यायचे सगळ्या महिलांनी पैसे जमा झालेले आहेत का, कारण पैसे येणार आहेत. फक्त तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे की एकदा बघून घ्या. काही महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही नसतं, त्याच्यामुळे <coughs> पैसे काही महिलांना मिळालेले नाहीत अजून सुद्धा. ठीक आहे, चला चला पटकन दिशेला येऊन जा. सर बांधकाम कामगार साईट बॅन करून चालू होणार काय म्हणताय? बांधकाम कामगारची सिराज एक 15 तारखेपर्यंत झाली चालू. नवीन फॉर्म भरायचा असेल तर वेबसाईटला जा, चालू आहे. ठीक आहे. आणि ज्यांनी अगोदर फॉर्म भरलाय ऑक्टोबर पर्यंत ज्या महिलांना भांडे मिळाले, बाकीच्या नाही मिळाले तर तुमचे भांडे ते सुरू झालेले आहे. ते वाटपाचा जो कार्यक्रम आहे तुम्हाला एक बघा अंगठा तुमचा थंब घेतील ते आता, कारण ती प्रोसेस सुरू केली त्यांनी, मध्यंतरी बंद केली होती बांधकाम कामगारांसाठी, ती प्रोसेस आता पूर्णपणे सुरू झालेली आहे. अन्न बघा, अन्नपूर्णा, उज्ज्वला आणि लाडकी बहीण योजना तिन्हीसाठी एकच अट आहे की जो गॅस कनेक्शन आहे ते महिलांच्या नावावर असो तरच तुम्हाला पैसे मिळत आहे. नारी शक्ती ॲप सध्या चालत नाही, ते पूर्णपणे बंदच झालं असं म्हणता आपल्याला म्हणावं लागणार. घरकुलचं याद्या जाहीर झाल्या, घरकुल तुम्ही फॉर्म भरला असेल, तुमच्या गावातल्याने कोणी फॉर्म भरला असेल तर चेक करा. त्या जिल्हा ग्रामपंचायत निहाय प्रत्येक जिल्ह्यावाईज, गाववाईज, तालुका निहाय ते जागा ज्या घरकुलासाठी फॉर्म आहेत ते जाहीर झालेले आहेत, त्यांचं मंजुरी आलेली आहे, एकदा चेक करून घ्या. जी कालचा GR आहे त्या संदर्भामध्ये.
नारी शक्ती ऍप वाल्याला काही प्रॉब्लेम सध्या काही त्यांना चान्सेस नाही, कारण तिथं पाहताच येत नाही, तर मग काय दुसरं चेक करणार. नारी शक्ती दूत ऍप वाल्या महिलांना सध्या काहीच प्रॉब्लेम तिथं पाहता येत नाही, पर्याय नाही त्यांच्याकडे. श्रीकांत आहेत, गॅस कनेक्शन माझ्या नावावर आहे कारण माझे मिस्टर नाही ते येतील ताई, ताई येतील, काळजी करू नका. हो, तसंही अन्नपूर्णेचा मी एकदा उद्या वेबसाईट सर्वांना टाकतो, तिथून फ्रीमध्ये फॉर्म आहे तो भरून घ्या, चालतं, काही प्रॉब्लेम नाही अन्नपूर्णेचा सुद्धा एकदा. हा नवीनच घरकुलासाठी आहे भीमराज मोरे, नवीन घरकुलासाठीच आहे ते. घरकुल ज्यांनी अगोदर फॉर्म भरलाय ना ते मंजूर मिळाले त्यांना, आणि ते सगळे तुमच्या ग्रामपंचायत निहाय लिस्ट जाहीर झालेली आहे बघा. तुमच्या गावामध्ये जो कुठलं सेवक आहे तिथं प्रत्येक ग्रामपंचायतने त्यांनी सेवक नेमलेला आहे, त्याला एकदा विचारा, ठीक आहे. हा, आणि 26 जानेवारीला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील सगळ्या महिलांना. ज्या ज्या महिलांना आता इथं बघा ऑक्टोबर मध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे अशा ज्या महिला आहेत ऑक्टोबर महिन्याचे 6000 मिळतील. ज्यांना आतापर्यंत 7500 मिळाले त्यांना 3000 रुपये मिळतील, आणि ज्यांना आतापर्यंत 9000 रुपये मिळाले अशांनाच आता 7वा हप्ता 1500 रुपये मिळणार आहे. आणि तो कधी येणार आहे तर 26 जानेवारी 2025च्या आतमध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहे, सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार. सगळ्या महिलांना एकदा चेक करून घ्यायचे. हा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. थांबतोय मी, काही कारणास्तव आपण थांबूया. आणि आता काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे मिळतील. फक्त जर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र झाला तर तुम्हाला पुढे पैसे मिळणार नाहीत. ओके, चला ऍप चालत नाही म्हणता का, चला घरकुल फॉर्म भरता येईल का, नव्याने सुद्धा भरू शकता. चालेल, नवीन साईट जर काही नाही, त्यांनी उगं प्रयोग केला ती आणि परत पुन्हा ती चालूच नाही नवीन साईट. चला श्रीकांत ओके welcome. चला ओके ओके चला. तुषार आहे, तुषार दादा नारी शक्तीवर काही पर्याय नाही आपल्याकडे बघ सध्या, ठीक आहे. आणि व्हिडिओ लाईक करून द्यायचा सगळेजण, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नवीन असताना सबस्क्राईब करायला सुद्धा लावा. तुमच्या जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्यावर सुद्धा शेअर करा हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त, ठीक आहे. हा, आणि तुमच्या जर कोणी महिला असतील, ताई असतील, दादा असेल, स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर आपलं श्री अकॅडमीचा ऍप आहे, त्यात विविध स्पर्धा परीक्षा टेस्ट सिरीज चालू आहेत, त्या सुद्धा जॉईन करायला लावा, ठीक आहे. चला थांबतोय मी, सगळ्यांना गुड नाईट, ठीक आहे, थांबतोय. 26 जानेवारी लक्षात ठेवा, या 26 जानेवारीच्या आतमध्ये तुमच्या खात्यात राहिलेले जे काही पैसे ते जमा होतील. कधी बघा, लाडकी बहिणीचा हप्ता 26 जानेवारीच्या आसपास मिळणार आहे. आधी ताई तटकरे स्पष्ट केले, येतील तुम्हाला राहिलेले जे पैसे आहेत एक 26 तारखेपर्यंत सगळ्या महिलांना मिळणार आहे. हा जानेवारीचा हप्ता 26 तारखेपर्यंत, डिटेल माहिती आहे, तुम्ही सुद्धा चेक करू, ठीक आहे. थांबतोय, चला.